Om Sairam मित्रांनो, तर आज आहे 31 ऑगस्ट. 31 ऑगस्ट आज आपला बाबांचं साई चरित्र अखंड पारायण हे मालवणी गेट नंबर 7 या ठिकाणी होणार आहे. तर आपण तिकडेच चाललो डायरेक्ट, कारण पहिला अध्याय आम्हाला वाचायचा आहे. तर जाऊया थेट 7 नंबरला. आणि ही आपली गाडी आपल्या समोर, ती गाडी घेऊन आता जाऊया आपण. तर साईराम मित्रांनो, आता आपण चाललो विकी भाऊला उठवायला. विकी भाऊ झोपलेत, फोन नाही उचलत आहे. तर आता विकी भाऊच्या घरी आलेलो आहे. विकी भाऊ, त्याला उठवायचं आहे. खूपच महत्त्वाचं काम आहे आज, कारण आज आपल्या बाबांचं साई चरित्र आहे. आणि माझ्या पाठी काकी काकी भांडे घासत आहे, विकी भाऊच्या मम्मी. काकींचं काम चालू आहे.
सकाळ चालू झाली आम्हाला.
सकाळ चालू आहे, साईमय सकाळ. हो साईराम. विकी भाऊ उठलेले आहेत त्या ठिकाणी. विकी भाऊ चला, साईराम मामा बोलत आहे. चला, आज साई पारायण आहे आमचे. विकी भाऊ आत्ता उठलेले आहे, बिना लाईट, लाईट नाही घरात तरी झोपलेत. हा चला लवकरात लवकर. मंदिर आहे, मंदिरात आता आपल्याला थोडं काम करायचं. हे आपलं दत्त मंदिर, या ठिकाणी मंदिर मीच उघडलं आज. सर्व साई भक्त जरा झोपेत आहे. आपण हे उघडून आतमध्ये जाऊया. पण हे उघडायचं कसं यासाठी मला परत ब्लॉग थांबावं लागेल की आज माझ्यासोबत कोण नाही. रश्शे आणलेत, कार्पेट आणलेत, हे टेबल बांधायचे. आणि या ठिकाणी आनंद बुवा आलेले आहेत आपले. आनंद बुवा, ओम साईराम. तर हे गेट खोलून आतमध्ये जाऊन आपल्याला फक्त टेबल सेट करायचे आहेत. पूर्ण साईचरित्र समोर ठेवलेले आहेत, आपल्याला ते साईचरित्र वाचायचे आहेत. तर मित्रांनो व्लॉग पूर्ण बघा आणि प्लीज सपोर्ट करा. या ठिकाणी तयारी चालू आहे. अखंड साई चरित्र पारायणची ही तयारी बघू शकता. आणि या ठिकाणी आपले रोहन भाऊ, उत्कृष्ट असे रोहन भाऊ, साईराम. रोहन भाऊ मेहनत करत आहे. बाटली का बाटली इटली, पूर्ण मंदिर धुवून काढलं आहे भाऊने, पूर्ण मंदिर धुतलं भाऊने. आणि आतमध्ये ही अशी तयारी, गेटवरती मस्तपैकी हार लावलेला आपण. हा समोरचा आपला, हे बघा रोहन भाऊ मस्त साईराम मेहनत करताय. साईराम.
खूपच उत्कृष्ट प्रकार इकडे. आणि हा समोरचा परिसर, त्या ठिकाणी संध्याकाळी भंडारा होणार आहे बाबांचा अखंड साईचरित्र पारायण संपल्यानंतर. आणि हे आपलं दत्त मंदिर, त्या ठिकाणी दत्त मंदिर आहे आणि या दत्त मंदिरच्या ठीक आतमध्ये आपलं साईचरित्र पारायण चालू आहे, चालू होणार आहे थोड्या वेळात. तर तसं तुम्हाला दाखवू की कशा प्रकारे आपण साईचरित्र अखंड पारायण पालखीच्या आधी करतो. ठिकाणी आरती वगैरे सगळे झालेले आहे. तर आता काही क्षणातच साई पारायण चालू करणार आहे आम्ही, अखंड पारायण. तर उपस्थित सगळे साई भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. थोडे कामात असल्यामुळे ते लोक लेट आले, पण आता थोड्याच वेळात आपण साई चरित्र पूर्ण करूया. आणि बस बाबांची इच्छा जी असेल तर साईराम ब्लॉगमध्ये राहा.
महाराज की जय.
तर साई भक्तांनो, या ठिकाणी भंडाऱ्याची नियोजन चालू आहे. भंडारा बनतोय बाबांचा. टमाटर कापलेले आहेत, गोबी सगळं काय कापलं आहे आणि या ठिकाणी दही आलेली आहे. आणि आमचे विकी भाऊ, विकी भाऊ साईराम. विकी भाऊ आमचे भंडारा बनवत आहे. या ठिकाणी आमचे अजून एक साई भक्त रोहित सोनी, खूप हे खूप खूप मेहनती साई भक्त आहेत. ते टी शर्टपासून सगळं काही पालखीचे नियोजन हे करताय सध्या तरी. खूपच लवकर. तर भेटू. हे आमच्या मंडळाचे विकी भाऊ आणि संजय मामा दोघं या ठिकाणी भंडाऱ्याची तयारी करताय दोघं. तर साईराम मित्रांनो, अखंड साई चरित्र पारायण या ठिकाणी संपन्न झालेले आहे. आत्ता जस्ट संपन्न करून आम्ही उठलेलो आहे. तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही, पूर्णपणे अखंड साई चरित्र पारायण जे पाच पाच पारायण जे ते संपलेले आहेत. या ठिकाणी खूपच उत्कृष्ट प्रतिसाद भेटला साई चरित्र साई पारायणसाठी. आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात भंडारा आहे, भंडाऱ्याची पण तयारी झालेली आहे. पूर्णपणे तुम्ही बघू शकता, भात बनलेला आहे, भात बनलेला आहे आणि पारायण संपलेलं आहे. पण त्याच्यासोबतच पुढे भंडाऱ्याची सोय चालू आहे. तर आरतीच्या नंतर बाबांना नैवेद्य जाऊन आपण भंडाऱ्याला सुरुवात करणार आहे. हा पारायणचा भंडारा आहे आणि 2 तारखेला आपली पालखी आहे. तर हे आमचे आचारी बुवा विक्की बुवा, विक्की बुवा फुल मेहनत करताय. तर या ठिकाणी अखंड साई पारायण पण संपलेलं आहे, बाबांची आरतीसुद्धा झालेली आहे आणि भंडारासुद्धा आता चालू झाला आहे. पाठी भंडारा चालू आहे, आपण भंडारा चालू आहे. पाठी माझ्या भंडाऱ्याचा टोप आहे, तर भंडारा पण चालू झाला आहे. तर हा आजचा दिवस होता साईमय दिवस. सकाळपासून बाबांच्या सेवेत खूपच चांगलं वाटलं. 2 वर्षानंतर बाबांच्या सेवेमध्ये सेवा करण्यासाठी. आणि उद्या सत्यनारायणची पूजा आहे 1 तारखेला. तर सत्यनारायणची पूजेमध्ये आमचे जे विक्की भाऊ, मला दाखवलं विक्की भाऊला, विक्की भाऊ बसणार आहेत आणि विक्की भाऊच्या वाईफ आहेत, म्हणजे आमच्या वहिनीच आहेत. तर दोन्ही सत्यनारायणच्या पूजेला उद्या बसणार आहेत. तर उद्याचा पण ब्लॉग येणार, तर नक्की बघा आणि यूट्यूबला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा प्लीज. तुमच्या भावाला सपोर्ट करा.